आम्ही परप्रांतातून येणाऱ्या लोंढ्यांच्या विरोधात व्हिसा कायदा व्हावा आणि राज्यांचा अधिवास कायदा व्हावा यासाठी काम करत आहोत. गेली काही वर्ष सातत्याने परप्रांतीय लोंढ्यांच्या विरोधात लिहित आहोत. खरे पाहायला गेले तर परप्रांतीयांचा त्रास आपल्याला अगदी 40 वर्षापासून आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तर झोपडपट्ट्यांमध्ये अनधिकृतपणे राहणाऱ्या परप्रांतीयांना रेल्वे गाड्यांमध्ये बसवून त्यांच्या त्यांच्या राज्यात परतही पाठवले होते. असे असतानाही 40 वर्षानंतरही परप्रांतीय हा मुद्दा आपल्याकडे कायम राहिलेला आहे. किंबहुना ह्या कालखंडामध्ये परप्रांतीयांची संख्या 3 कोटीपेक्षा जास्त झाली आहे. महाराष्ट्रात आलेल्या 3 कोटी परप्रांतीयांची कुटुंबे वाढत आहेत. आज त्यांच्या तीन तीन पिढ्या महाराष्ट्रामध्ये राहत आहेत आणि अजून लोक महाराष्ट्रात येत आहेत. म्हणजे त्यांची वाढणारी जी लोकसंख्या ही दोन प्रकारे वाढते आहे आणि आपल्या कुटुंबांची आम्ही एक दोन मुलांच्या पुढे जात नाही आहोत. जर हे असेच सुरू राहिले तर येत्या 20-25 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण अल्पसंख्याक होणार आहोत. महाराष्ट्रात आलेल्या लोंढ्यांच्या माध्यमातून पाहायला गेलं तर आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 32 अमराठी आमदार निवडून गेले आहेत. जी मुंबई मिळवण्यासाठी आपल्याला लढावं लागलं, रक्तरंजित आंदोलन करावं लागलं.
सेनापती बापट यांच्या नेतृत्वाखाली एक विराट मोर्चा निघाला होता. मोर्चा फाउंटनच्या दिशेने येताच पोलिसांचा चौफेर लाठी हल्ला सुरू झाला. जमाव पांगत नाही हे पाहून अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. निशस्त्र आंदोलनकर्त्यांवर बंदुकीच्या फैरी झाडल्या गेल्या. शेवटी पहिल्या 15 जणांचा बळी घेत 300हून अधिक जखमींचं रक्त सांडत या चळवळीचं रक्तरंजित पर्व अशा निर्घृण पद्धतीनं सुरू झालं.
ज्या मुंबईसाठी 107 जणांनी प्राणांचे बलिदान दिले, हजारो लोकांनी लाट्या काट्या खाऊन रक्त सांडले, आज त्याच मुंबईवर आपल्याला पाणी सोडण्याची वेळ आली आहे. आणि तसे होऊ नये असे वाटत असेल तर पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्राचा लढा आता स्वायत्त महाराष्ट्राचा लढा म्हणून लढावा लागणार आहे.
स्वायत्त महाराष्ट्र, महाराष्ट्रात येणाऱ्या स्थलांतरितांवर निर्बंध आणणारा कायदा, महाराष्ट्रात येणाऱ्या स्थलांतरितांवर निर्बंध आणणारा कायदा.
यासाठी सर्व राजकीय पक्ष आणि मराठी लोकांनी एकत्रित येणे आवश्यक आहे. राष्ट्रीय पक्षातले मराठी नेते हिंदी भाषेला प्रोत्साहन देताना दिसत आहेत. त्या नेत्यांनी लक्षात ठेवावे, भाषा ही फक्त भाषा नसते तर ती संस्कृती असते. जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेचं प्रस्थ वाढवले तर उद्या हे लोक महाराष्ट्राची सहराजभाषा हिंदी व्हावी म्हणून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर महाराष्ट्राची राजभाषा, सहराजभाषा हिंदी झाली तर उद्या हिंदी भाषिकांना इथल्या सर्व सरकारी शासकीय नोकऱ्यांमध्ये सामावून घेणे अनिवार्य होणार आहे. आज मुंबई जर महाराष्ट्रापासून वेगळी केली तर उर्वरित महाराष्ट्राचं काय होईल याची चिंता उर्वरित महाराष्ट्रातील लोकांनी करणे आवश्यक आहे.
मला असं वाटतं की मुंबई, ठाणे, रायगड आणि पालघर MMRD क्षेत्र दादा नेहमी उल्लेख करतात. या MMRD क्षेत्राला दिल्ली आणि चंदीगडप्रमाणे स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश किंवा राज्य घोषित करावं.
जर मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी झाली तर उर्वरित महाराष्ट्रातल्या लोकांना अनेक अडीअडचणींना सामोरे जावे लागणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून हा महत्त्वाचा मुद्दा कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातील लोकांच्या निदर्शनास आणत आहे. तुमची मुले शिक्षण घेत आहेत, पण शिक्षण घेतल्यानंतर त्यांना नोकरीसाठी या मुंबई, पुणे, नाशिकसारख्या शहरांमध्ये जावे लागत आहे. पण आज अशी परिस्थिती आहे की या शहरांमध्ये आपल्या मुलांना नोकऱ्याच मिळत नाहीत आणि ज्या काही नोकऱ्या आहेत त्या कंत्राटी पद्धतीच्या आहेत आणि तिथे कमी पगारात जास्त वेळ काम करणारा, युनियनबाजी न करणारा परप्रांतीय मजदूर काम करतोय, गुलाम काम करतोय, तो कामगार नाही आहे. जर आपण परप्रांतीय लोंढे रोखले नाही तर उद्या विधानसभा आपल्या ताब्यातून जाणार आहे आणि एकदा का विधानसभा आपल्या ताब्यातून गेली तर महाराष्ट्र आपल्या हातात राहणार नाही. महाराष्ट्राचा इतिहास, परंपरा, गड, किल्ले काही टिकणार नाही. हे परराज्यातून आलेले लोक आता जरी जय महाराष्ट्र बोलत असतील, जय शिवराय म्हणत असतील, तरी त्यांच्या मनात काही वेगळंच आहे. ताकाला जाऊन भांडे लपवणाऱ्या अवलादी आहेत. जर आपल्याला आपल्या राज्यावरचे हक्क अधिकार गमवायचे नसतील तर भारत युनियनमध्ये आपल्याला एक व्यापक लढा उभा करावा लागणार आहे. जय महाराष्ट्र, मी मराठी.